नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनच्या वतीने अध्यक्ष सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तुर्भे इंदिरानगर परिसरातील वारलीपाडा येथे गरीब परिवारांना प्रीती मॅडम, दिवाकर बॅनर्जी, नवनीत सिंग, समाजसेवक प्रवीण कांबळे, अब्दुल शेख, बाळकृष्ण खोपडे, गौरव शिंदे, अन्य पदाधिकारी यांच्या हस्ते मोफत कांदे वाटप करण्यात आले. यापुढेही स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनच्या वतीने गोरगरिबांना मदतीचा हात दिला जाईल, असे प्रबोधन दिशाशी बोलताना पदाधिकारी यांनी सांगितले.
स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनच्या वतीने गरीब गरजूंना मदत करण्याचा प्रयत्न करत आहोत. पहिलंच वर्ष आमचं आहे. पहिल्याच वर्ष आम्ही कांदे द्यायला सुरुवात केलेली आहे गरिबांना. त्याच्यानंतर गरजू विद्यार्थ्यांना पेन्सिल, वही, बुक्स ते पण आम्ही देणार आहोत.
पूरग्रस्त आहेत, त्यांना पण आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जो कार्यक्रम कर रहे हैं, ये बहुत ही अच्छा अच्छा कार्यक्रम है। समाज के उन्नति के लिए, समाज के भले के लिए, गरीब आदमी के जो खाना बटाटा बांट रहे हैं, ये बहुत ही अच्छा कार्यक्रम है। हाँ, और heartful thanks to Shakuntala Foundation members and others.
स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनच्या वतीने आम्ही असे अनेक उपक्रम राबवण्याचे प्रयत्न करणार आहोत. शकुंतला फाउंडेशनचे हे पहिलं वर्ष आहे 2025चं. आम्ही ज्यावेळी आमची शकुंतला फाउंडेशन ही स्थापना झाली, त्यानंतर आमचं हे पहिलं कार्य आहे की जे आम्ही कांदे वाटपासाठी आज गोरगरिबांसाठी एक मदतीचा हात म्हणून आज या विभागात आलेलो आहे. हे एक तुर्भ्यामधील एक स्लम विभागातलं एक गणेश नगर म्हणून आहे. या नगरीच्या पार्लीपाडा आहे याच्या बाजूला. तर या सर्व गरीब लोकांना आमच्याकडून काही मदत होईल या उद्देशाने आम्ही आज हा कांदे वाटपाचा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. अनेक महिलांना आम्ही कांदे वाटप केलेले आहेत स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनच्या माध्यमातून व आमच्या ताई प्रीती नुग्रवाल यांच्या माध्यमातून आम्ही हे कांदे वाटपाचा कार्यक्रम आज इथे खूप छानरित्या आम्हाला लोकांचा चांगला प्रतिसाद भेटला. तर या अनुषंगाने आम्ही असे कार्यक्रम खूप घडवणार आहोत. तर हे कार्यक्रम आमच्या स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनच्या वतीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचे हे काम आम्ही करणार आहोत.
या ठिकाणी लहान लहान मुलं आहेत, शिक्षण सुद्धा घेतात, त्यांना शालेय वस्तूंची बाबत सुद्धा फार आवश्यकता असते. तर याच्या पुढे स्वर्गीय शकुंतला फाउंडेशन शालेय साहित्य वाटप करण्याचा तुमचा मानस आहे का?
स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही शालेय क्षेत्राच्या विभागामध्ये हे जे गोरगरिबांची मुलं आहेत, जे आमच्या मुलांसारखे आहेत, त्यांना शिक्षण हे योग्यरित्या मिळलं जात नाही. तर शकुंतला फाउंडेशन याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे की त्यांना वह्या, पेन, पेन्सिल, बॅगी या सर्व प्रकारे शकुंतला फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी आम्हाला अशा खूप अनेक गरिबांना मदत करायची आहे. शकुंतला फाउंडेशन हे शिक्षणासाठी, सर्वप्रथम शिक्षणासाठी महत्व देणारे हे फाउंडेशन आहे.
आज स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनच्या वतीने आमचे सर्वांचे या ठिकाणी सदर हस्ते मदत करणारे सचिनजी पाटील आणि आमच्या ताई प्रीतीताई, आज जो काही हा उपक्रम त्यांनी राबवला होता, त्यांनी सांगितलं की आदिवासी पाड्यात जाऊन आपण लोकांना काहीतरी दिलं पाहिजे आणि आम्ही सांगितलं की आदिवासी पाड्यात खरी गरज आहे, कारण की हातावरती पोट असणारी मंडळी इथं राहतात. आणि आज शकुंतला फाउंडेशनच्या वतीने सचिनजी पाटील साहेब असेल आणि आमचे सर्वच नवनीतजी आहेत या ठिकाणी, भोईर साहेब आहेत, आमचे ज्येष्ठ बंधू आहेत त्या ठिकाणी, शेख साहेब आहेत, कांबळे साहेब आहेत, ह्या सर्वांनीच या ठिकाणी हा पहिल्या उपक्रमाला पाठिंबा दिल्यामुळे ह्या सर्वांचाच आभार शकुंतला फाउंडेशनच्या वतीने आम्ही या ठिकाणी मानतोय. आणि यापुढे तुम्ही जसं सांगितलं की शकुंतला फाउंडेशनची जी काही स्थापना झालेली आहे ती गोरगरिबांच्या मुलांच्या शैक्षणिक असेल, महाराष्ट्रात जे काही महापूर येत आहेत, महाराष्ट्रात जी काही संकट येत आहेत, यापुढे देखील शकुंतला फाउंडेशन हे चांगली कामं यापुढे राबवेल आणि त्यासाठी सचिन भाऊंना आई जगदंबा हा त्या ठिकाणी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.